कोणाचं हेच कळत नाही. ते म्हणतात नाही, ॲफिडेव्हिट ज्यांनी सही केली त्याची सही नाही. असं कसं काय मंजूर होऊ शकतं? कोणाचं हे तर सांगा आम्हाला. सत्ताधारी पक्षाच्या एका उमेदवाराचं हे ॲफिडेव्हिट आहे. त्याचं नाव आहे काय? एकता एकनाथ भोईर. हे काय कुठली निवडणूक पद्धती आहे? आता हे
हॅलो.
एक कॉलम रिकामा राहिला. नाही, एकच कॉलम रिकामा राहिला. संगीता माणिक पाटील, ते माणिक पाटील रिजेक्ट. ठाण्यात एका ठिकाणी ॲफिडेव्हिट हे काल भरणं आवश्यक होतं, ते आज दुपारी 3 वाजता भरलं. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या सगळं लक्षात आणून दिलं की हे बघा, हे इतके वाजता भरलं जात आहे. ओके, म्हणजे सत्ताधारी पक्षाचे धडाधड वरनं फोन येत होते.
आणि हा रिजेक्ट केलाय, हा बघा. याचा
आणि हा एक 5 मिनिटं उशीर झालेला फॉर्म रिजेक्ट केला.
नाही, नाही, साहेब, हा एक्सेप्ट केलाय. इथे खाली आहे तो रिजेक्ट केला आणि हा रिजेक्ट नाही केलाय.
हे बघा, सेम सेम इथे इथे पण रिकामा आहे.
रिजेक्ट केलंय.
हा ऍक्सेप्ट केला आणि हा रिजेक्ट केला.
नगरसेविका वाघ.
ही शिल्पा वाघ ती आलीच मुळी 11:30 वाजता, म्हणजे 11च्या आत येणं अपेक्षित असताना 11:30 वाजता हॉलमध्ये प्रवेश केला, मान्य करण्यात आलं. इथे एक रकाना रिकामा आहे, फॉर्म ऍक्सेप्ट करण्यात आला. ही आमची बहीण वेळेत आली होती, फक्त एक रकाना रिकामा राहिला, बाद. तुम्ही 3-3 वाजता ॲफिडेव्हिट ऍडमिट करतात, ते तुम्हाला अधिकारच नाही ॲफिडेव्हिट ऍडमिट करून घ्यायचा. म्हणजे कॉल फॉर्म भरल्यानंतर कोणाचंही ॲफिडेव्हिट घेणं हे कायद्यानुसार गुन्हा आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या म्हणजे हातातच नाही ॲफिडेव्हिट घेणं. माननीय सौरभ राव हे जर कुठे ऐकत असतील तर कृपया त्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं. तुम्ही सत्ताधारी पक्षाचे गुलाम नाही, तुम्ही निवडणूक निर्णय अधिकारी आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या हातात कक्षेत राहून काम करायला हवं. तुम्ही सत्ताधारी पक्षाचे लेखनिक नाही, क्लार्क नाहीये तुम्ही.